पापा, आप देखना, ठीक है पापा? लग म्हणते बघा.
पप्पा ने लाया.
पप्पा, मी खुलूच कधी तुली कसलं दात काढते गोबर करके इधर दात निकाल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जयश्रीचं आता दिनचर्या सकाळपासून आता रुटीन स्टार्ट आहे. जयश्री बसलेली आहे तुमची. तर गाईला आता आंघोळीला न्यायचं आहे मला. तर चला, आता मी कामाला लागते रुटीन. आणि खोकला तर आहेच. तर मी आता काही कामं करायला लागले. स्वयंपाकाचं पण चालू आहे. सोनू पिलो अभ्यासाला गेलेले आहेत. तर आता मी पीठ घेऊन बसलेली आहे मळण्यासाठी आणि गायू राणींना भेटवते लवकर. पप्पा गेल्यापासून का नाही गायूचं खूप म्हणजे रात्रंदिवस झोपेत पण पप्पी पप्पा करत असती. फायनली काल बोललेत पप्पा गायूसोबत, तर गायू खूप खुश झाली. पप्पा तर इतके आनंद झाले, कारण टाईम भेटला तसं बाहेर येऊन बोलले. आणि चला, पीठ मळून घेते. गायू बसलेली आहे, पप्पा पप्पा करतच बसलेली आहे वॉशरूममध्ये. तर तिलाही करते. आणि पीठ तर चांगलं गव्हाचंच पीठ आहे. आता पीठ मळून झाले. श्वास फुलायला लागली. इतक्या जोर जोरानं मळले मी, म्हणजे छानपैकी कापसासारखं. आता झाकून ठेवते आणि गायूला भेटण्यासाठी गायूला घेऊन आलं पाहिजे का नाही? गायू कुठं आहे, काय करते नक्की सांगते. थांब, ह्याला ठेवून येते झाकून आणि गायूला येते 10 मिनिटात. की कसा आलाय? थांबा थांबा थांबा, कशाला बांधून ठेवलंय मी? चुटी बघा कशी झाली गायूची, कशी ती नाराज झाली. आताशी आम्ही बांधून गेलो होतो. थांब, नीचे करू, रेडी करते मी. हे बघा, आताशी चोटी बांधून गेली होती, त्याला फक्त रबड लावते. थांबा, नीचे करते. हा हा, थांब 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 थांब, थोडासा धीर धरो, धीर धरो भाइयो बहनो, सुनो. हाँ?
भाई.
तू है भाई बहना. बघा भाई, भाई और बहनो, सोना है क्या तू?
मैं सुनो.
सोना है. थांबा, हातात आहे ना, मी घालते. लोशन लावून तागा कपडे घातले. गाय राणीचं झालं ना, आवरलं की खूप बरं वाटतं बघा. हा, मैं रेडी हो गई. बोलो, I am ready. घुमर पेनावला बघितलं का? फ्रॉक घालवायला आता काय नाही तिथे. पापाला फोन कर. बघितलं? पप्पाला फोन कर. क्या चाहिए? क्या चाहिए? क्या चाहिए तुम्हें? क्या चाहिए? क्या पहनना है? क्या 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 पहनाऊं? क्या दूं? बघितलं, घुमर पेनाव ना म्हणते. घुमर म्हणजे काय? फ्रॉक. दिखा तो, क्या है तुम्हारा?
ये पप्पा
आता नुसतं पप्पाचं फ्रॉक आहे. थांब, घुमर आणते बरं का, फ्रॉक आणते, ती सोडणार नाही मला. ही फ्रॉक ना लय छान आहेत कॉटनची. घुमर बघितला? फ्रॉक नाही, घुमर आहे आणि मला लय आवडतात. आता का नाही उन्हाळ्यात असेच भरपूर तिला आणायचं, वेगवेगळे गरमीत शिवायचं. काय झालं इथं? पाणी आता हे झालंय ना, लावलंय आंघोळ. काय करणार? दादा दिदी येते, स्वयंपाकाचा चाललेला आहे आमचं आणि घुमर बी पेनतोय आम्ही. ठीक है, घुमर चलो.
पावडर है.
हाँ, पाउडर है.
घुमर है.
घूमर, पाउडर भी नहीं, घूमर है वो सब. ठीक है, याद रखना.
मम्मा.
ओ गाया.
वो मेरा घुमर है.
वो मेरा घूमर है. ओके, हाँ, सही है.
मम्मा.
हाँ, घुमो घुमो. मैं घूमर तो झीप लगा दूं? अरे, घूमर का झीप लगाती हूँ ना मी. कुठं काढत असेल बाहेर? सुंदर, लय मस्त मस्त शिवायचं, पण एखादं दुकान घावलं पाहिजे मला की माझ्या मुलींना कपडे भेटणार. मी शोध लावते तशी. मीटरवर कपडा आणायचा, नेटचा म्हणा, कशाचं पण म्हणा, मस्त मस्त येते डिझाईन फ्रॉक आणि ती गाऊन, पार्टी वियर. आप कैसे लग रही हो घुमर घुमर में? त्याला घुमरचं लय याड. आता स्माईल बघा चेहऱ्यात, बघा बघा. मी खरंच कधी तुली तुली मेरे को मेरे को की लय ते जाग. तर चला, कामाला लागते खिशात जा आता. बस, आता लोशन बिशन लावून झाले. लोशन पावडर नाही लावत आता, थंडी आहे की आहे ना, थंड आहे. पावडर लावलं की हे होत आहे. बघितलं आता? घुमर घुमर, एक बार घुमर के दिखाओ. बघितलं का? <laughs> एक बार घुमर करके दिखाओ. नाही म्हणते. <laughs> घुमर करके दिखाओ. शर्म आते. घुमर करके दिखाओ. कसलं दात काढते? घुमर करके इधर दात निकाल, <laughs> घुमर निकाल एक बार, एक बार घुमर घुमर करो. लाजले लाजले लाजले. राहू द्या, राहू द्या, थांबा, थोडं सुकून बघा. हा, केलं केलं. लाजतंय कसं. सर गाय, मला खोकला येतोय गाय.
बेडरूम पण आपला बेडरूम झालेला आहे. बघा कसं डान्स करत माझ्या माग मागच असतो तुनतुना. बेडरूम के नीचे से पानी का ग्लास, पाण्याचा ग्लास तसाच होता हा. आणि तिच्यावरची वाटी काढली आ? आ? अच्छा, क्लचर नहीं है अंदर, लगा दो मेरा क्लचर, रख के आ जाओ. बघितलं का? त्याला माहित झालं मग मी आज खाऊ. बघा. बघितलं का? मेरा क्लचर है. गेली बघा तिकडं. हा, तेरा क्लचर है.
मेरा कैसे है?
अच्छा, बघितलं का? आलं बघा. आता का नाही पुऱ्या घरातनं साफसफाई, झाडू आणते काढू. ती बाहेरचं आहे.
झाडू, झाडू, झाडू.
झाडू नाही लगाना. ही बघा चेअरच्या कवर आपले चारही पण इथंच ठेवलं, एकाच चेअरवर ठेवलेत बघा मुलं. तिसऱ्या ये फ्रॉक रख, शर्ट तुम्हारा वो ड्रेस अंदर बेडरूम में रख के आ जाओ. धुतलेला आहे, सुकलाय ना चेअरवर.
करना है मेरे को.
नावी करणार अभी तर नावी किया. बघितलं का? नावी करणार आहे कशी म्हणती.
आने करू.
हा, अंदर रख दो इधर. हा, हे बघा.
इथे नाही.
हा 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 जेवणाची तयारी चाललेली आहे अशी. तर डाळ अशी शिजत ठेवलेली आहे. हे बघा. हो नो, कॅमेऱ्यात तर कॅमेऱ्यात गेला ना भात. हे बघा, डाळ शिजत आलेली आहे. थोडा वेळ ठेवायचा अजून, म्हणजे शिजून जाईल. थोडासा 2 मिनटं ठेवलं का नाही झाकून, शिजल बघा. हे बघा कसं खेळ.
मी पोचले परत हॉलमध्ये, दुसऱ्या रूममध्ये. तर गायू माझ्या सोबतीलाच आहे. गायू डान्स करते वगैरे. तर ही सोनूचा ना स्टडी टेबल आहे. सोनू हॉलमध्ये बसतो, स्टडी करतो इथं आणि पिलूला मी दुसरीकडं बसवते. गायू दोन्ही म्हणजे दोघांना काही सुट्टी देत नाही. बघा, गायू आलीच तोपर्यंत. तर मी ही यस तर मुलांचं काम आहे, ठेवून जाते हडबडीत, कारण अभ्यास चाललेला आहे, आता फायनल पेपर चालू आहे त्यासाठी. तर सोनूचा आता टेबल रेडी करायचा. झाडू लावून घेते हॉलमध्ये आणि ही सगळ्या चेअर जागोजागी लावते, चेअरचे कवर ठेवते. तोपर्यंत गाय
बघा किशा. हॅलो. म्हणजे एक रॉंग नंबर लागला, पप्पाने लाय म्हणते बघा.
पप्पा अंदर है.
पप्पाजी बघा, ऐका, क्या है?
पप्पा है अंदर.
पप्पाजी. तर एक रॉंग नंबर लागलेला, तर ती फोन अटेंड केला मी. तर बंगलापूरला लावायचं आहे म्हणते, मराठीच होती आपली. तर मी म्हटलं रॉंग नंबर. कोण लाया? दिखा दे. ये हमारे पप्पा ने लाया है. बघितलं का? पप्पा ने लाया.
पप्पा ने लाया.
पप्पा जी ने लाया हमारे. बोलो, ये किसने लाया?
ये दादा ने.
दादा ने लाया. सही बोलते एकदम.
तर गायूला बोलत बोलत आता मी हॉलची पूर्ण साफसफाई करत आहे. तर हॉलमध्ये इकडचा हे बाहेरचा दरवाजा आहे बघा आपला आणि हे सगळे झाडून पूर्ण. किती रूम आहेत, खूप रूम आहेत. मग मुलं आहेत लहान, इथं तिथं कचरा करून टाकते, तर सारखं झाडू लावावं लागतं. आणि तुमच्या जयूला
बघा, सुस्तीला चढला. हो का? किशोर झोपलाय हॉलमध्ये, झोपला. हे बघा, हाय करो.
तर मी परत पोचले किचनमध्ये. किशोऱ्याला म्हटलं, ये बाळा मागं मागं येतं आहे. तर आपला आता झालेला आहे स्टडी रूम आणि परत हॉलमध्ये आणि स्टोर रूम आणि हॉल, ही बेडरूम, हे सर्व आपले झाडू झालेत. हे मी आता पोचलेली आहे डायनिंग हॉलमध्ये. तर डायनिंग हॉलची मी साफसफाई करत आहे आणि गायुराणी डान्स करते माझ्या मागं. हीटर चालू आहे आणि फ्रीज लावलेला आहे. आणि आता हे सगळं झाडू आता पूर्ण आलेलं आहे सगळीकडून आणि हे आता बाहेर काढून मी ह्याच्यामध्ये गॅलरीत नेणार आणि गॅलरी पण झाडू मारायची आहे, कारण पत्तं वगैरे खूप पडतात बाहेरून. हां किसू के. तर बघा, ही मी बाहेर काढते. किशाराचा काय चालूच असतं हल्ला गुल्ला. तर गॅलरीत ही बघा, दरवाजा खोलला मी बाहेरचा आणि हे बाहेर सगळं झाडू काढून देते. लहान मुलं आहेत, चालतं कचरा केर. किशोऱ्या असंच करत असतं. कचऱ्याला बकेट केलेलीच आहे ही, येताना पॅकिंगमध्ये फुटलेली. तर परत ही बाहेरचं जाऊन परत लावून घेते. आणि किशोऱ्या माग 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 खेळतंय. किशोऱ्या बाया थांबा जरा, आले राजा. तर काय करणार, दिवसभर काही हातच बदम नसतं बरं का माझा. तर झाडू लावून झालेला आहे, मी जाऊन आले. हे बघा सगळी
पूर्ण घर आपलं साफसुथरं. पण माझी लेक बघा, बिना सांगता कुठे येऊन बसलेली आहे. ही पप्पाची चेअर वाटतं, पप्पानी खाऊ आणलाय, ती खात बसलेली आहे.
पाणी नाही.
बघा.
या पाणी नाही.
बघा, मी आता आली ना तिकडून, सांगायची काय गरज आहे का? बघा, क्या खा रहा है बता दे. पप्पा ने क्या ला के दिया? ऑरेंज है, ऑरेंज. अच्छा, तिकडं ऑरेंज आहे का? टेबल्स ऑरेंज, चार्ट्सवर चार्टवर लागले. ग्रेप्स, अच्छा, लेडी फिंगर, हा, स्वीट पोटॅटो. हा, तर चला, काळजी घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ये कोण आहे? वो कॅबेज, कॅबेज, व्हेजिटेबल्स. तर चला, मी त्याला शिकवता आता लवकर आवरते. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. गायूची शाळा चालू आहे घरात. हा, बाय कर दो, मैं बताती हूँ कौन है. बाय कर दो, बाय, लव you.
Bye to you.
हाँ, मैं खाना खा रहा हूँ. पापा आप देखना, ठीक है? पापा लव you करो, पापा लव you.
पप्पा नहीं.
पापा है ना अंदर? तिला वाटते पप्पा नाही.
अंकल.
अंकल आहे. चला.